वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सदा सर्वदा. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हमारे दिल तुझे देखा तो ये जाना सनम. हम्म, काय बोलायचं आज, बोलण्यासारखा विषय तर आहे. गेल्या आठवड्यात झालेला DelhiBlast म्हणजे काय काय बोलणार आता लोकांबद्दल. लोक म्हणतात की लोक म्हणायचे ते म्हणणारच की बाबा बी जे पीनं केला इलेक्शनसाठी किंवा ह्यानं केला किंवा त्यानं केला, तो आतंकवादी नाही, हे नाही, ते नाही. पण एक गोष्ट आहे याच्यामध्ये की बाबा कुठं पण कधी पण ब्लास्ट झाला किंवा एखादा हल्ला झाला हां, तर त्यावेळी कुठल्या ना कुठल्या आतंकवादी संघटनेचं रिलेशन किंवा लिंक बाहेर निघते, बरोबर. यावेळी पण तशी लिंक निघली बाहेर आणि जे सापडले, ज्यांना संशयित म्हणून अटक केले, त्या अतिरेक्यांना पकडलं. ते अतिरेकी एका ठराविक ठरल्याप्रमाणे धर्माचे निघालेत, इस्लामिक. आणि ही शिकलेली सवरलेली त्याच्या आईला म्हणजे हे कळत नाही मला, एवढं शिकून एवढं सगळं करून चूक आणि बरोबर किंवा चांगला आणि वाईट ह्यांना अजून कसं काय कळत नाही. म्हणजे कुठल्या काय म्हणायचं यांना आता, म्हणजे बरोबर करावले का चुकीचं करावले हे यांना कळत नाही कसं काय. त्याच्यावरून एक गोष्ट आहे की बाबा ह्याच्या मागं जे काही लोकं काम करायला लागले किंवा जे सिस्टम काम करायला लागल्या ते किती लेवलला जाऊन ब्रेनवॉश करत असतील अशा लोकांना. म्हणजे चूक की वाईट शिकल्या सवरल्यांना जर कळत नसेल तर किती एकतर त्यांनी कट्टर असतील किंवा त्यांचं ब्रेन वॉशिंग एवढं झाले की त्यांना चूक बरोबर कळायचं बंद झाले. माणुसकी नावाची गोष्ट त्यांच्यात उरली नाही. अवघड झाले. म्हणजे असं शिकून सवरून सगळं जर होत असेल, डॉक्टर बिक्टर इंजिनियर झालेले लोकं जर हे करत असतील, अवघड आहे मग.
अवघड आहे म्हणजे. आणि हे झाल्यानंतर पण लोक त्यांच्या सपोर्टमध्ये येतात, बाबा ह्यांनी जसं केलं नाहीत, ह्यांनी असं केलं नाहीत. पहिला एक तर ह्यांना सपोर्ट करणाऱ्यांची मारायला पाहिजे. आणि ठीक आहे, हा अतिरेकी हल्ला केला बिला जाऊ दे, पण काही एक दोन आठवड्या आधी आणि गेल्या महिन्यात पण पुण्यामध्ये चांगल्या शिक्षित उच्च शिक्षित डॉक्टरला पकडलं, कारण त्याचे लिंक आहेत I S I S बरोबर म्हणून. मग हे पण काय ठरवून केले का कोण? म्हणजे ज्यावेळी ही लोकं काहीतरी करतात, कोणतरी अतिरेकी पकडला जातो, त्याचा धर्म जर इस्लाम निघतोय, तर ही लोकं येतात मध्ये लिबरांडूज त्यांच्या आईला, बाबा इस्लामला धर्म नाही, अतिरेकीला धर्म नाही. अवघड आहे. की जर इस्लामिक असला, मुस्लिम असला तर लिबरांडूज येतात, काही लोक येतात की बाबा अतिरेक्यांना धर्म नाही, terrorism has no religion. आणि सपोर्टमध्ये लोक पॉडकास्ट करतात, इंटरव्ह्यू करतात, टी व्हीवर चर्चा घेतात. आणि दोन हजार आठ साली जेव्हा मुंबई हल्ला झाला ताज हॉटेलवर, त्यावेळी एका हरामखोर नेत्यानं म्हटलं की भगवा आतंकवाद, हं? भगवा आतंकवाद हे आर एस एसनं केलं, बी जे पीनं केलं असं म्हणलं. त्यावेळी एक पण आला नाही बरं सपोर्टमध्ये हिंदू धर्माच्या. त्यावेळी हे लोकं बरं आले नाहीत की terrorism has no religion म्हणायला. म्हणजे असं सिलेक्टिव्ह सिलेक्टिव्ह जे राजकारण करतात किंवा एकाच धर्माला नावं ठेवायचं, एकाच धर्माच्या मागं लागायचं असं जे करतात, यांची पहिला गांड मारायला पाहिजे. दोन हजार आठ साली जे स्टेटमेंट आलं भगवा आतंकवाद, त्याच्यानंतर ते लई लोकांनी वापरलं. मग त्यावेळी ही लोकं कुठे गेलते? हां, आज जर एका अतिरेक्याला अटक केलं, त्याचा धर्म जर इस्लाम निघाला तर लोक येतात लगेच की terrorism has no religion. बरं ठीक आहे, नो रिलिजन बरोबर. मग त्याला मारल्यावर तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्याच्या धर्मानुसार का त्याचं अंत्यविधी करता? हॅज नो रिलिजन तर टाका की इलेक्ट्रिक शेगडीमध्ये घाला आणि बोंबलत जाऊ दे बाबा त्या बॉडीला. मग का तुम्ही नमाज पडायचं, हे पडायचं, ते पडायचं करताय? हां, नो रिलिजन तर नो रिलिजन ना.
मादर असं सिलेक्टिव्ह करायचं नाही. आत्ता पण हा अतिरेकी हल्ला झाल्यावर एवढे व्हिडिओ आलेत तर लोक सपोर्ट करायला लागलेत. ते काय म्हणायला लागलेत की हा प्लॉट केला आहे, डॉक्टरला फसवलं आहे. अरे तर आता डॉक्टरला फसवलेला असू दे किंवा काय पण असू दे, निदान तो सापडला आहे, त्याचे रिलेटेड कॉन्टॅक्ट सापडलेत ते बघा. प्लॉट करायचं असेल तर असं सगळं प्लॉट करणार काय? आणि प्लॉट कोणासाठी करायचं? तुम्हाला तरी कळते काय म्हणजे चांगलं वाईट कशाला सपोर्ट करायचं काय, की तुमची लोकं खा लवड्याची व्ह्युअर्स आहेत म्हणून तुम्ही देशाच्या विरोधी जी कामं होत्यात त्यांना सपोर्ट करणार व्ह्युअर्ससाठी? अरे तुमचे पहिला गाण मारायला पाहिजे. हां, व्ह्युअर्ससाठी तुम्ही देश बदनाम करताय. एक कुत्रा आहे ते जर्मनीत बसलेलं, अरे चुतमारीचे आता ये राहा, काय आहे बघ, काय नाही बघ, मग बोल रे. तेच की जोपर्यंत लोकांना काय म्हणतात ते बरोबर काय चूक काय कळत नाही तोपर्यंत देशाचं काय खरं नाही. आणि असं जर शिकून बिकून पण ह्याने असंच करणार असतील, कोण पण असू दे, कुठल्या धर्माचा असू दे, मुस्लिमच असं नाही, मुस्लिम असू दे, हिंदू असू दे, ख्रिश्चन असू दे, शीख असू दे, कोण पण असू दे, जर एवढं शिकून सवरून पण तुला बाबा घाण काय आणि चांगलं काय कळत नसेल, नक्कीच तुम्ही अन्न खाईत नाही. अन्न तुम्ही काहीतरी वेगळंच खाणार असता, जेवताना नाश्त्याला काहीतरी वेगळंच खाताय तुम्ही, अन्न खाईत नाही. बरोबर चांगलं वाईट कळत नसेल तर अवघड आहे. परत एक सिग्नल आला, ॲमेनोरा सीझन मॉल. तेच त्यामुळं आणि एक कोण पण असू दे, हा देश सेक्युलर आहे. त्याच्यावर आता लई चर्चा होते की देश सेक्युलर आहे, बरोबर, देश सेक्युलर आहे मान्य आहे तो, ठीक आहे. फाळणी झाली वेगळ्या कारणासाठी, पण आता सेक्युलर झाला तो, ठीक आहे. पण हा देश सेक्युलर आहे तो केवळ आणि केवळ हिंदू मेजॉरिटीमुळं. नाहीतर बघा की बांगलादेशमधल्या हिंदूंची काय हालत आहे, पाकिस्तानमधल्या हिंदूंची काय हालत आहे. ज्यावेळी फाळणी झाली एकोणीसशे तीस एकतीस नंतर सत्तेचाळीसला, तेव्हा पर्सेंटेज ऑफ पॉप्युलेशन हिंदू लोकांचं पाकिस्तानमधलं आणि आता दोन हजार पंचवीसला किती आहे, ह्याच्यावरनं कळतं आहे की तिथल्या लोकांना कसं, आमच्या अल्पसंख्याक जी लोकं होती तिथं त्यांना कसं ट्रीटमेंट दिल्या. ते जर इंडियामध्ये बघा, फाळणी झाली तेव्हा तुम्ही किती होता अल्पसंख्याक सगळ्या धर्मांचे, आणि आता किती आहेत, आणि हिंदू पॉप्युलेशन वाढले का कमी झाले? सेक्युलर आहे कारण हिंदू धर्म, हिंदू लोक आहेत मेजॉरिटी. बाकी आणि तेच आता बरेचसे युरोपियन कंट्रीज आहेत किंवा इतर दे जगातल्या इतर काही देशांत इमिग्रंट्स म्हणून किंवा स्थलांतरित म्हणून इस्लाम धर्मातली लोकं जातात. मग जाते तर जाते तर त्यांनी ख्रिश्चन बहु लोक असलेल्या किंवा इस्रायलसारख्या देशात, असल्या देशात का जातात? दादांनो, जगात सत्तावन्न इस्लामिक राष्ट्र आहेत. तुम्हाला स्थलांतरित म्हणून जायचं आहे तर त्या सत्तावन्न राष्ट्रांमध्ये कुठल्या तरी एका राष्ट्रात जावा आणि तिथं राहावा जिथं तुमची लोकं आहेत. पण नाही, ह्यांनी जाणार जिथं ख्रिश्चन लोकं जास्त आहेत, यहुदी लोकं जास्त आहेत, ज्यूज आहेत, अशा ठिकाणी ह्यांनी जाणार, किंवा हिंदू लोकं जिथं आहेत तिथं जाणार. मग काहीतरी असणारच नक्की की बाबा काहीतरी असेल त्यांचं मे बी प्लान. ठीक आहे, आपण काय दुसऱ्याला नावं ठेवायचं नाही. जर सेक्युलर कंट्रीमध्ये आपण राहतोय तर सगळ्या धर्मांचा आदर करायला पाहिजे, मान्य आहे. पण आपल्या धर्माचा आदर करायचा म्हणजे दुसऱ्या धर्माची गांड मारायची ही पद्धत चुकीची आहे. तर असं कधीपर्यंत होत राहणार, अवघड आहे. तेच सेक्युलर कंट्री म्हणताय तर एकमेकांच्या धर्माचा आदर करून आपल्या धर्माचं जपायला पाहिजे. आपल्या धर्माचं वाढवायचं किंवा जपायचं आहे म्हणजे दुसऱ्या धर्माची गांड मारायची, त्यांच्या लोकांना मारायचं किंवा त्यांना तुच्छ लेखायचं, हे चुकीचं आहे. असं नाही व्हायला पाहिजे. किंवा ठराविक टार्गेट करायचं. अरे लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की बाबा काही भागात आम्ही म्हणजे आम्ही मोर्चा नाही काढू शकत. रामनवमीची, हनुमान जयंतीची मिरवणूक काढली तर दगडं मारतात. हे कुठले, ही कुठलं सेक्युलरिझम? हां, ही कुठली पद्धत? ते पण हिंदुस्थानसारख्या देशात. हिंदुस्थानसारख्या देशात म्हणजे आणि किती, म्हणजे आणि काय काय अपेक्षित आहे आम्हाला आता एक हिंदू म्हणून या जगात, या देशात राहायचं असेल तर आणि किती खालच्या लेवलला जाणार? अवघड आहे भैया, अवघड आहे. हम्म. हडपसर रोडला आल्या आपण, मावशीला जाऊ दे. तेच हे ब्लास्ट होत राहतील नाही होत राहतील ते वेगळा भाग. हे लोकांना पकडलं तर अनेक म्हणजे एक असंच इंस्टाग्राम यूट्यूबवर व्हिडिओ बघत होतो, त्यात एकानं म्हणलं की बाबा आधी म्हणत होते लोकं की अटॅक झाला, लोकं सापडणार, लोकं कुठं आहेत, अतिरेकी कुठं आहेत. आणि आता अटॅक झाल्यावर पकडल्यावर म्हणतात की सापडल्यावर एकाच धर्माचा कसं काय सापडतोय? अरे कसं काय सापडतोय म्हणजे ज्यानं केले त्यालाच पकडणार ना मग. हां, काय कोणाला पण उचलून नेणार आहेत? ज्याची लिंक आहे, ज्याचं लिंक सापडले त्यालाच पकडणार. पकडलं नाही तर का पकडलं नाही, आणि पकडलं तर ह्यालाच का पकडलं? अरे तुम्हाला माहीत आहे कोण केले? हां, माहिती आहे सर, सांगा कोण केले, त्याला पकडतो. असली चुतिया लोकं जोपर्यंत या देशात आहेत तोपर्यंत अवघड आहे.
असं होत राहणार. फक्त एवढंच करा की बाबा आपला धर्म जपायचा प्रयत्न करा, आपल्या ज्या परंपरा आल्यात चालत त्या पुढं न्यायचा प्रयत्न करा. खास करून आमच्या लोकांना, हिंदू लोकांना सांगतो बाबा, लाज वाटून लाज वाटण्यासारखी गोष्ट नाही आपल्या परंपरा जपण्यात. पूजापाठ करणं म्हणजे मंदिरला जाणं, टिळा लावणं, टीका लावणं ही लाज वाटण्यासारखी नाही गोष्ट, ही अभिमानाची गोष्ट आहे. हां, तुम्हाला ऑफिसमध्ये सांता आवडतोय, हां, सिक्रेट सांता करताय, पण त्याच्या आईला रामनवमी, हनुमान जयंती, दिवाळी, दसरा हे सण तुम्ही करत नाही ऑफिसमध्ये. लाज वाटायला पाहिजे. गु खावा गु हेंचोद. आपला धर्म वाढवा, धर्म जपा, परंपरा जपा. दुसऱ्यांना नावं ठेवू नका. ठीक आहे, दुसऱ्यानं गु खाल्ला, दुसरा काहीतरी बाबा देशाविरोधी केला, तो गु खातोय असं समजा, तो घाण खातोय सकाळी सकाळी. आपण अन्न खातोय, आपण आपल्या देशाच्या हिताचं जे काही गोष्ट आहे ते करायची. आपल्या घरासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या भागासाठी, आपल्या धर्मासाठी जी चांगली गोष्ट आहे ती करायची. बाकीचा काय करतोय ते अन्न खायत नाहीत समजायचं आणि पुढं जायचं. आपण अन्न खातोय, खाल्ल्या अन्नाला जागायचं, खाल्ल्या मिठ्याला जागायचं. हां, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, विंदा करंदीकरांनी सांगितले. त्यामुळं इथंच आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतोय म्हणायचं, आपल्या धर्माचं काहीतरी देणं लागतोय, आपल्या देशाचं काहीतरी देणं लागतोय, म्हणून काहीतरी चांगल्या गोष्टी करायच्यात, ना की कुठेतरी जाऊन गळ्याला, पाठीला, कमरेला बॉम्ब लावून स्वतः लुटून घ्यायचं. हाय असं बघा, धर्म जपणं, परंपरा जपणं लाज वाटण्यासारखी नाही, अभिमानासारखी गोष्ट आहे, ती जपा. आणि जे बॉम्ब उडवायला लागलेत किंवा उडवून घ्यायला लागलेत ते त्यांच्यापर्यंत सोडा, त्यांनी त्यांच्या कर्मानं जातील, मरतील, पण तुम्ही त्यांच्या माघारी थांबू नका, त्यांना पाठिंबा देऊ नका. हां, अशा गोष्टीत पण तुम्ही सेक्युलर बिक्युलर राहिला तर एक दिवस तुमचं घर कधी उडवतील आणि तुमचे गाण कधी मारून जातील तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. आता परवा केरला फाईल्स लास्ट दोन वर्षाआधी, एक दोन वर्षाआधी पिक्चर आला केरला फाईल्स, त्यावेळी केरळच्या एका डाव्या आघाडीच्या नेत्यानं त्याला विरोध केला, बाबा हे चुकीचं आहे, असं आहे, तसं आहे, गांड आहे, हे आहे, ते आहे. आणि लास्ट मंथमध्ये तिचीच पोरगी लव जिहादची बळी ठरली. असं आहे, जे सत्य आहे ते आहे. आतापर्यंत फिल्म्समध्ये गेल्या अनेक वर्ष हिंदू धर्माची काय म्हणतात उपहास केला जायचा, निगेटिव्ह पात्र किंवा एक खलनायकाचं पात्र, सगळी सगळं म्हणजे ते हिंदू धर्माचं दाखवायचं किंवा शीख धर्माचं उपहासाचं एक पात्र, कॉमेडियन पात्र शीख धर्माला दाखवायचे ना, आम्ही का बोललो नाही. आता जर समजा आमच्या धर्माचे गुणगान गाणारे जर फिल्म्स येत असतील तर तुमच्या गांडीत किडा का उळवळतोय?
आत्तापर्यंतचे जे जुने फिल्म्स आहेत हिंदी, त्याच्यामध्ये बघा की मुघल किती चांगला होता, ह्यो किती चांगला होता, तो किती चांगला होता. अरे चांगला असता तर त्याचा कोतळा बाहेर काढला नसता. हां, चांगला असता तर त्याला इथं राजांनी मारला नसता रे. एवढं तरी अक्कल ठेवा. ह्या आमची लोकच सेक्युलर आहेत. देशाला नुकसान कुणाकडून होणार नाही. फक्त हिंदू सेक्युलर जे आहेत चुत्या लवडेची, त्यांच्यापासूनच नुकसान आहे. त्यामुळं आपला धर्म जपा, धर्म पुढं न्या, धर्म सुधारा, बास, बाकी काय नाही. आणि बॉम्ब ब्लास्ट वगैरे होत राहतात. आता विरोधक म्हणतात की बाबा terrorism has no religion, हे चुकीच्या माणसाला पकडले, प्लॉट केले. अरे दादांनो, तुम्ही प्रश्न विचारा गव्हर्नमेंटला. तुम्ही कुठल्या वोट चोरी, गांड चोरी आणि आरक्षण फिरक्षणवर भांडायला लागले. अरे इथं आई घाली आम्ही टॅक्स भरून आम्हाला रस्ते मिळणं झाल्यात, लाईट नाही, पाणी नाही नीट. हे मुद्दे उचला रे. दैनंदिन जीवनासाठी लोकांना इथं ढीगभर प्रॉब्लेम्स आहेत, ते मुद्दे उचला. हां, उगाच काय तर देशात अस्थिरता निर्माण करायचं म्हणून कुठलं पण बाहेर स्क्रिप्ट चालत असतील नेपाळ, बांगलादेश यांसारख्या देशात, इंडियामध्ये नाही चालत हो. सुधरा की जरा. अरे इथं आता दैनंदिन जीवनासाठी बाबा एक माणसाला काय पाहिजे? चांगल्या सुविधा पाहिजेत. ह्या सुविधांची गांड बसल्या ते बघा पहिला, ते मुद्दे उचला ना. तुम्ही आता अटॅक झाल्यावर विचारा सरकारला की बाबा सिक्युरिटी कन्सर्न कुठं आहे तुमचा? एवढा आर डी एक्स ब्रिडेक्स देशामध्ये आला कसा? हां, तो आला कसा, त्याला दिलं कोण? ह्या गोष्टी तुम्ही विचारा, ह्या गोष्टी विचारा हो. म्हणजे पकडले तो चुकीचा पकडला आहे, तो वेगळ्या धर्माचा पकडला आहे, हे विचारू नका सरकारला. हे पत्र पत्रकारांचा तर काय विशेष नको त्याच्या आयला. म्हणजे लोकशाहीचा चौथा पाय मीडिया, आणि सगळ्यात वर्स्ट मीडिया जर कंट्रीमध्ये, देशामध्ये कुठली असेल आपल्या जगामध्ये, तर ती इंडियन मीडिया. म्हणजे आपल्या समाजात काहीतरी भाग असतो बघा, जिथं पैसे दिलं की ती व्यक्ती आपल्याबरोबर येते, तसा आहे मीडिया आपला. एकदम त्या लायकीचा मीडिया आहे. म्हणजे बायास्ड, म्हणजे टोटल बायास्ड, एकदम बायास्ड मीडिया आहे, एकदम म्हणजे एकदम. जे रिअल क्वेश्चन्स आहेत, जे लोकांना रिअल इश्यूज फेस होत आहेत, ते कोणच उचलत नाही. प्रत्येकजण आपला प्रपोगंडा, प्रत्येकजण आपला प्रपोगंडा दाखवतोय. असं देश पुढे जात नाही हो, असं देश पुढे जाणार पण नाही. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि लोकशाहीचा चौथा पाय मोडलेला असेल तर देश कधीच पुढे जाणार नाही. नि धर्मनिरपेक्ष, निपक्षपातीपणा हे फक्त शाळेत शिकवतात रांडाचे, रिअलमध्ये कोण अप्लाय नाही करत. रिअलमध्ये ह्यांची आई फळते अप्लाय करायला. आणि ही सगळी चोर आहेत. मी असं नाही म्हणत बी जे पी चांगला आहे, काँग्रेस बाद आहे, नाही, सगळी चोर आहेत. फक्त आपल्याकडं चांगला चोर कुठला आहे तो निवडायचा आहे, एवढंच.
त्यामुळे लोकं सुधारायला पाहिजेत. जर असा अटॅक झाला बिटॅक झाला तर त्याच्या विरोधात उभा राहायला पाहिजे हो. तुम्ही पॅलेस्टाईन गाझामध्ये अटॅक झाल्यावर तुम्ही मोर्चा काढताय भारतामध्ये, यार अंड्याच्यावर जावा, तिथं लढा जावा, आणि त्यात आमची लोकं पण सामील होतात. आणि असा अटॅक झाल्यावर एकटा पण बोलत नाही, म्हणतो की आम्हाला माहिती नाही. तुम्हारीच्या पॅलेस्टाईन का तुम कोण तुमचं नातेवाईक राहतात तिथं? हां, पॅलेस्टाईनमध्ये नातेवाईक राहतात. बांगलादेशमध्ये हिंदू लोकांना मारलं तेव्हा कोण पुढं आलं नाही, अजिबात नाही. पण तेच गाझामध्ये, हां, गाझामध्ये अटॅक झाला, इस्रायलने केला, सगळी आईज ऑन रफा बिफा, त्याच्या आईला आईज ऑन गाझा. अरे तुम्हाला शेट्टा माहिती आहे ते कुठं आहे, नकाशात कुठं आहे नाही, आणि तुम्ही स्टेटस लावताय. आता दिल्ली अटॅक झाला, कोण एकट्यानं तर निंदा व्यक्त केली नाही, कशी करणार व्यक्त? हां, ही बॉलिवूड त्याची DelhiBlast झाल्यावर कोण काय बोललं? हां, एकट्यानं स्टोरी लावली. तुम्ही इन्फ्लुएन्सर आहे ना हो? अरे गु खाणारे इन्फ्लुएन्सर आहे तुम्ही. हां, चांगल्या गोष्टी इन्फ्लुएन्स करायच्या असतात हो, त्या असल्या गोष्टी इन्फ्लुएन्स नाही करायच्या. अवघड आहे हे. असंच चालत राहिलं तर देश, लोकांना पण कळायला पाहिजे आपण कुणाला फॉलो करायला पाहिजे, कुणाला नाही करायला पाहिजे. हां, आणि काय कशाला कुणाला फॉलो करायला पाहिजे हो? साधी सरळ गोष्ट आहे. आज अटॅक झाला ठीक आहे, मीडियाची आहे, मीडिया काय पण सांगू दे, न्यूज चॅनलला काय पण सांगू देत, तुमच्या हातात मोबाईल आहे, रील्स बघण्यापेक्षा, टाइमपास करण्यापेक्षा जरा सर्च करा, अटॅक का झाला, कुठे झाला, त्याच्यामध्ये कोण सापडले, कसं सापडले, त्यांचं रिले काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ मिळतील, आर्टिकल्स मिळतील, ते रीड करा हो. कशाला कोणा सांगण्यावर विश्वास ठेवायला पाहिजे? गाझामध्ये काय झालं ते बघा, हिस्ट्री काय आहे बघा, कशामुळे झाले ते बघा. काय उगाच माझ्या आवडत्या नेत्यानं, माझ्या आवडत्या नटानं नटीनं लावलं म्हणून मी लावतो. अरे तुला माहिती आहे का दादा कुठं आहे गाझा, कुठं आहे माहिती आहे का तुला? हां, नकाशात ते कुठं आहे माहिती का तुला? भेंचोद कोल्हापुरात, महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्हा कुठं आहे नकाशात नाही माहिती, मुंबई कुठं आहे नाही माहिती, पुणे कुठं आहे नाही माहिती, आणि तू गाझाचं ऑल आईज ऑन रफा गाझा बिझा लावत बसतोस. हां, करायचं तर सगळं करायचं. तुम्ही पॅलेस्टाईनला सपोर्ट करता, करा, ठीक आहे, व्यक्ती स्वतंत्र आहे. तुम्ही गाझामध्ये जे होते हमास अटॅक बिटॅक त्याच्या विरोधात आहे, तुम्ही पॅलेस्टाईनला फ्री करा म्हणताय, ठीक आहे, करा. मग बांगलादेशी हिंदूंवर अटॅक झाल्यावर पण तुम्ही बोला. DelhiBlast झाला त्याचा निषेध करा, त्याच्यावर बोला, त्याच्यावर मोर्चा करा, त्याच्या स्टोऱ्या लावा. पण नाही, तेव्हा तुमच्या तोंडात कोणाचं तरी काहीतरी असतंय म्हणून तुम्हाला बोलता येत नाही. असं नाही चालत हो, असं नाही चालत, असं बायासं नाही चालत. आणि ही व्हिडिओ बनवणारी पॉडकास्ट विडकास्टवाले ही रांडाचे पैसे घेऊन बनवतात, ह्यांना काय देणं घेणं नाही. कोण आलं गेलं ह्यांना फक्त यांचा बा काहीतरी सांगतोय बाबा हे याच्यावर बोल, हे नाही रांडाचे लयच बोलतेत, कारण यांचा ऑडियन्स असला गंडक्या लावड्याचा आहे. आपण असं गंडकवून चालत नाही हो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे हो. ठीक आहे, जाऊ दे.
इतना अपन को बोलने का था, हमने बोला. हे बोलायचं होतं आज ह्या अटॅकबद्दल, जरा लोकांच्या मानसिकतेबद्दल. एवढं शिकून जर तुम्ही गु खाणार असाल तर तुमच्या शिकण्याला काय अर्थ नाही, अजिबात अर्थ नाही.